नमस्कार, Pooja's recipeमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत नाश्त्यासाठी झटपट होणारा गरम गरम उपमा. तर उपम्यासाठी घेतला आहे एक वाटी बारीक रवा. रवा छान हलकासा लाल रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊ. तूप न घालता भाजून घेतला तरीही चालेल. रवा आता छान लाल रंग येईपर्यंत आपण भाजून घेतला. कढईमध्ये दोन चमचे तूप घालूया. तूप नसेल आवडत तर आपण उपमा तेलामध्ये केला तरीही चालेल, पण शक्यतो तुपामधला उपमा छान चवदार होतो. आता तूप गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये घालू एक चमचा मोहरी आणि मोहरी छानशी तडतडायला लागल्यावर त्यामध्ये घालू एक चमचा जिरं. मोहरी आणि जिरं छानपैकी तडतडल्यावर त्यामध्ये घालू एक कापलेला बारीक कांदा, तीन चार हिरव्या मिरच्या, कढीपत्ता. मिरची आणि कांदा छानसा असा परतून घेऊ. मिरची कांदा लाल होईपर्यंत परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये घालू बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो मऊसूद होईपर्यंत आपण ते मिश्रण परतून घेऊया. इथे मी शेंगदाणे घालते. काजू आवडत असेल तर अतिउत्तम, शेंगदाणे पण छान लागतात. तसं मी नेहमीप्रमाणे शेंगदाणेच घालते. आता आपण घालणार दोन वाट्या गरम केलेले पाणी. पाणी थंड घातलं तरी चालेल, पण त्याला छानशी अशी उकळी येईपर्यंत थांबावं लागेल. आणि चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यामध्ये घालणार आहोत आपण हलकासा भाजून घेतलेला रवा आणि ते मिश्रण छानपैकी घट्ट करून घेऊया. छान मिक्स करून झाल्याच्या नंतर असा खमंग असा वास सुटलेला आहे आणि त्याला दोन मिनटं आपण झाकून ठेवूया.
छान असा उपमा दोन मिनटं झाकून घेतल्याच्या नंतर गरम गरम आता सर्व करू. चला तर मग आपला झटपट नाश्ता तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.